नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता इथे Ramadanचा महिना चालू आहे आणि त्या महिन्यामध्ये सर्वांचे उपवास असतात, म्हणजे अरबिक लोकांचे उपवास चालू असतात. आणि आफ्टर फाईव्ह फाईव्ह ओ क्लॉक नंतर इथे छोटे छोटे कॅफे असतात, रेस्टॉरंट, कॅफे, सर्व बाहेर खूप छान छान पदार्थ असतात. आम्ही एकदा तरी ते पदार्थ सर्व ट्राय करतो. आपण आता त्या कॅफेमध्ये जाऊया आणि बघूया तिथे काय काय आहे. तुम्हाला सर्व इकडचे ते पदार्थ कुठले कुठले असतात ना, ते सर्व बघायला मिळतील. चला, आता आम्ही ह्या रेस्टॉरंटजवळ आलो आहोत. या टायमाला गर्दी पण असते घ्यायची, त्यांचे फास्ट सुटतात पण.
ശരാ, ഞാൻ നോക്കി നോക്കുന്നു. രണ്ട് കടായി റെഡിയാണോ നോക്കിയത്. രണ്ട് കടായി, നാല് പൊറാട്ട, രണ്ട് രണ്ട് പൊറോട്ട.
हे काय आहे? चिकन समोसा.
ജിഞ്ചർ ജിഞ്ചർ उसमें डालो, उसमें डालो भाई वो।
हे काय आहे?
पकौड़ा है ये पकौड़ा।
पकौड़ा पकौड़ा।
कढ़ाई कढ़ाई कढ़ाई।
पकोडा. खजूरचा आहे, खजूर, खजूरचा पकोडा आहे.
कौन सा चिकन है?
और ये ये वाला?
ये चिकन है,
वो भी वन फिफ्टी है एक ही।
हाँ, वो देना, दो दो पीस देना।
वो टेस्ट अच्छा वही है।
ये नहीं, ये हाँ, ये देना।
आणि कसं आहे, Ramadanचा महिना चालू आहे ना, त्या महिन्यामध्ये बाहेर आपण काहीच खाऊ शकत नाही. तो म्हणजे आफ्टर सिक्स नंतर खाऊ शकतो, पण तोपर्यंत आपण काहीच खाऊ शकत नाही, असं आहे, असा रूल आहे इथे. हे कॅफेवाले ना असं छोटेसं स्टॉलसारखं इथे लावतात Ramadanच्या सीझनमध्ये फक्त.
करी है, चिकन करी।
क्या है ये? चिकन?
ये वाला करना, ये वाला करना.
ये क्या है?
ये उन्ना का चिकन है, ये शर्मा पॉकेट
ये है ना, चिकन है ना, ये क्या है? ये भी चिकन है. ये दो करना, वो
काय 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 काय
है,
दो करना.
वेगवेगळे आयटम आहेत.
शर्मा पॉकेट है, हाँ ये ब्रेड पॉकेट है, ये चिकन रोल है, ये एलोटा है, ये, ये समोसा है, ये एक पॉकेट है।
शोरमा पॉकेट, ओके. खूप साऱ्या प्रकारचे आयटम आहेत. हम्म. एक पॉकेट, ओके ओके, एक pocket.
माची Main, हाँ इल्ले स्वीट इल्ले main main fish या वेज कटलेट।
Sweet sweet sweet. Fish fish, okay, fish है, Veg cutlet.
हम्म
और ये
इधर चिकन पप्स, एग पप्स, आलू अंडा।
आलू भोंडा,
हम्म इधर बड़ा पाव, हाँ
ये हमारा वड़ा पाव, महाराष्ट्र का वड़ा
ये दो वड़ा पाव,
ये पायम्बरी,
पाव.
दो पार्सल देना.
ओके
हे बनाना है ऍक्च्युली.
हाँ बनाना है, केरला में पायम्बरी बोलेगा।
हम्म ओके ओके,
ये इसका अंदर चिकन है और अंडा है।
एक एक हाँ.
ये एक पीस देना.
कौन सा? ये वाला, ये दाल बड़ा हमारे नेपाल में बटुक बोलेगा इसे, बटुक।
नेपाल में क्या बोलते हैं?
आपका केरला इंडिया में क्या बोलेगा इसे?
हम लोग तो दाल वड़ा बोलते हैं, महाराष्ट्र में दाल वड़ा.
हाँ ये आलू चाप, आलू चाप मालूम है?
आलू चाप,
हम्म
बटाटा भजी
ये हमारा बटाटा भजी है.
बटाटा वाला।
<laughs> हम लोग बटाटा भजी बोलते हैं इसको.
ये आलू का हो।
इसमें क्या है?
इसमें है ये चना है, तीन ग्राम वाला चना, छः ग्राम वाला चना, ये पाँच ग्राम वाला फ्रूट।
हम्म ओके, फ्रूट्स है ये.
हम्म जूस दस ग्राम वाला और दस ग्राम वाला दोनों।
जूस दस दिरम. ओके
ये मैंगो जूस है, ये कॉकटेल जूस।
ओके ओके ये क्या है? ये इसमें एग रहता है ना?
ये काई पड़ा है, काई पड़ा है।
इसमें बनाना भी रहता है ना?
हाँ, सब बनाना मिक्स करके बनाना।
पाहिजे का एक पीस?
अंडा।
हा, ते घे.
एक वन पीस त्यांचा.
मी हे आणलंय घरी खायला, कारण तिथे खाऊ शकत नाही, कारण सिक्स ओ क्लॉक नंतर खाऊ शकतो आम्ही. सिक्स ओ क्लॉक नंतर आम्ही तिथे खाऊ शकतो, म्हणून आम्ही आता हे घरी आणले खायला.
कसा आहे चिकन समोसा? यम्मी.
काय करून बघते, ह्याच्यामध्ये एग असतं काय माहिती काय ॲक्च्युली. एग आणि बनाना आहे ह्याच्यामध्ये.
तू खा, तुला काय खायचंय बाबू?
हा,
हे घे तू, हे तुला पाहिजे तू ना.
हे बनाना आहे. बनाना इथे सगळीकडे सगळ्या कॅफेमध्ये ना बनाना हे असतंच आणि त्या लोकांचं फेवरेट आहे केरलावाल्यांचं.
परमपुरी बोलतात त्याला, परमपुरी.
हा, आता बोलला ना, मला आवडतं, मस्त लागतं. तुला घ्या Chicken roll आहे.
Chicken roll.
चिकन रोल मस्त आहे. चायनीजचा फ्लेवर आहे चिकन रो रोलमध्ये. मला आवडला. चला आता आम्ही हे सगळं संपवतो आणि मग तुम्हाला भेटतो. अजून एक सरप्राईज आहे, अजून एका ठिकाणी जायचंय, सो आपण नंतर भेटूया हे सगळं संपल्यावर. चला, मी घेतले होते सगळे आयटम घरी खाऊन झाले. आता आम्ही चाललेले आहोत अरेबिक स्वीट्स खायला. क्लायमेट ते चेंज झाले, सो चावीला थंडी वाजते, तिने जॅकेट घातलंय. आमच्या घरापासून स्वीट शॉप पाच दहा मिनिटावरच होतं, सो आम्ही वॉक करत चालू, तेवढं आमचं वॉकिंग पण झालं. खूप यमी यमी स्वीट्स आहेत ते. हे सगळे अरेबिक स्वीट्स आहेत हा. आणि हे अरेबिक शॉप आहे, त्याच्यामुळे हे कुनाफा आहे. बाकी सगळ्या स्वीट्सची नावं काही मला माहिती नाही आहेत. हे सगळे अरेबिक स्वीट्सच आहेत, त्याच्यामध्ये कुनाफा पण आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये. ही पदार्थांची नावं आहेत ना खूप डिफरंट आहेत, खूप डिफरंट आयटम आहेत ते, आणि पटकन त्यांची अरेबिक लँग्वेज आपल्याला कळत नाही आहे. बघितलं किती प्रकारचे डिफरंट स्वीट्स आहेत, अरेबिक स्वीट्स.
हे मला करंजीसारखं दिसतंय आपल्या ना चार्वी? चल बघू. नाही, त्यांनी नाव पण दिलं ना, आपल्याला माहितीच नाही काय आहे ते. मला करंजीसारखे जे पदार्थ दिसत आहेत त्यांना मी करंजीच बोलते. हे मी खाल्लेलं आहे, खूप छान लागतं. हे आम्ही घेतलेलं आहे. मी हे पण खाल्लेलं आहे. हे हे गुलाबजाम नाही आहेत हा. आता ना फास्ट सुटतोय, सो म्हणून कोणी नाही आहे. ते बोलले दहा मिनटं थांबा, सो आम्ही वेट करतोय.
والله ثلاثة أربعة لاثنين. كذبت يا بقى؟
मस्त स्वीट्स दिसतात आणि मांडलेत पण खूप छान.
كان نازل الساعة كام؟
त्याच्या आतमध्ये खजूर असतो. खजूर म्हणजे खजुराचं ते स्नॅश करून तो प्रकार असतो, म्हणजे मला माहिती आहे ते सांगते.
تعال النهارده كان عامل صورك عندنا الساعة ثلاثة ونص كده، اتناشر ونص. وأنا لسه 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 في السيارة مرسومة رسمة سيارة شوف الإفطار عشان أنا اكل اليوم، أنا فطور اليوم. بعد اليوم إحنا صار لنا.
शॉपच्या बाहेर हे आहे छोटी विहीर, छान बनवले ना. आम्ही हे सर्व घेतलं आहे. कुनाफा आहे, हे ना रव्याचं असतं. आपला रवा केक कसं असतो तसं त्याच्यावरती लोकांनी सिरप दिले, शुगर सिरप, त्याच्यावर टाकून खायचं. आणि आता हे बघूया टेस्ट करून काय काय आहे ते. खरं तर हे मी फर्स्ट टाइम ट्राय करते, मला माहिती नाही कसं लागतंय. हे कमी गोड आहे, ह्याच्या आतमध्ये हे क्रीम आहे आणि हे गोड नाही जास्त. मी फक्त ट्राय काय घेतलं. आम्ही मला म्हणतो पहिला तू हे पहिला खाऊन बघ, तू घेतलेलं चीज कुनाफा नको. हम्म. हा आम्ही आधी पण ट्राय केलेला आहे, खूप छान लागतो, मस्त आहे. आता हे दोघं तुटून पडलेले आहेत. वा, चार्वीला आवडला खूप.
Cheese, butter.
हम्म. चला आता आम्ही हे संपवतो आणि उद्या डाएट करतो. <laughs> उद्या डाएट आहे अभिला स्ट्रिक्ट. सगळे असे त्या चीजच्या ह्याच्यावर उडून पडलेत. बघू दाखव कसं. आरूला घेऊ दे.
अर्धा मी तोडले.
कसं आहे, कसं आहे, मस्त आहे ना?
मस्त आहे, लाजवाब.
रोल.
एक्झॅक्टली नावं खरंच माहिती नाही, पण शेवेमध्ये शेवेमध्ये क्रीम आहे, पण छान आहे असं मी थोडक्यात सांगते. आणि त्याच्यावरती शुगर सिरप आहे, मस्त आहे. शार्वीने परत हे मागवलंय, चीज कुनाफा. मस्त आहे टेस्ट ॲक्च्युली. हे बघ, यमी. अरे मला छोटं हवंय बेटा.
काय करा कोणीतरी. Oh my God.
अरे मला भरवते ॲक्च्युली.
आता माझी सिस्टरला बनव.
तर आज आमचं अरेबिक स्वीट्स पण खाऊन झालं. तर आता मला पुढचे दोन दिवस डाएट करायला लागणार आहे, कारण खूप गोड गोड पण झालं, खूप ऑइली झालं आज. पण एक दिवस हा चीट डे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की सर्वांना शेअर करा, म्हणजे सगळ्यांना कळेल की Ramadanमध्ये इथे काय काय असतं, काय काय आयटम असतात. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth. Bye bye, good night.